नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय गोटखिंड येथे. तर हा शाईन झिरो बत्तीस या व्हरायटीचा प्लॉट आहे.
बत्तीस. बत्तीस.
तर आपण यांना कशा पद्धतीनं ऊस आलाय आणि काय काय ट्रीटमेंट वापरले यांनी ते त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. पहिलं त्यांचं नाव, गाव, पत्ता. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव गणपती विष्णू बाबर, मुक्काम पोस्ट गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, आपला ह्या ऊसाचा प्लॉट आहे, कुठली व्हरायटी आहे?
हो, शा शहाऐंशी बत्तीस आहे का.
शहाऐंशी बत्तीस. आता प्लॉट काय म्हणतोय तुमचा?
आता प्लॉट म्हणजे सरासरी तुमचं ट्रीटमेंट घेत घेतल्यापासून माझा प्लॉट म्हणजे बऱ्यापैकी इव्हेंट्स वाढला आहे माझ्याकडं अटनेचा.
अल्ट्रा अल्ट्राकॅन तुम्ही वापरलं, अल्विरॉन ऑर्गॅनिक स्टेटचं आपण अल्ट्राकॅन ह्यांनी वापरलंय.
वापर वाप वापरले का वापरलं.
बरं, वापरायच्या आधी काय परिस्थिती होती?
आज हे अल्ट्राकॅन वापरायच्या अगोदर असा माझा ऊस नव्हता आणि त्याच्यानंतर तुमचा रिझल्ट खरोखर चांगला आहे का एकंदरीत
हां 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 मग आळवणी करायच्या आधीचं प्लॉट जरा ऊस ह्यात आहेत जर दाखवता त्यांना.
आहे की दाखवतो की पहिला हा माझा मूळचा ऊस हा आहे का, हा
हां, पहिलं ऊस दाखवा सर जरा.
हा ऊस हा ऊस
हे हा ऊस माझा मूळचा होता आणि तुमचं ट्रीटमेंट घेतल्यापासून ऊसाची साधारणतः जाडी ही एकंदरीत म्हणजे
हा
दाखवा साहेब, पोत दाखवा सगळ्यांना.
बऱ्यापैकी झालेली आहे का, म्हणजे असं दिसून मला स्पष्ट दिसून आलं आहे का.
हे बघा, ही नंतर सुधारलेला आहे.
हां हां
हां,
नंतरचा ऊस आहे ते.
हां.
हो, नंतरचा ऊस आहे.
नंतरचा ऊस आहे.
आता जाडी, आता ऊस किंवा पेऱ्याचं अंतर आता काय वाटतंय तुम्हाला?
आता म्हणजे मी एकंदर समाधानकारक आहे. मला पाहिजे त्या औषधाचा रिपोर्ट मिळाला आहे आणि पाहिजेप्रमाणे माझा ऊस आहे.
हं. किती आळवणी किती फवारणी केल्या तुम्ही?
माझी आत्ता पण ही मग दुस दुसरी दुसरी असं असते दुसरी फवारणी, दोन फवारणी झाल्या.
हां, दोन आळवणी आणि दोन फवारण्या केल्यात. त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित आपला रिझल्ट मिळाला आहे.
हो, आला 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 शंभर टक्के आला आहे.
जाडी, फुटवे, उंची किंवा काळोखी चांगल्या पद्धतीने आला आहे.
हो आहे, सा हो हो आहे.
ह्या रिझल्टला तुम्ही समाधानी आहात? इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इथं सांगा की बाबा मी जी काय माझं ट्रीटमेंट औषध घेतले ते तुम्ही माझ्या समोर बसून बघा आणि त्यांना तुम्हाला योग्य वाटलं, रिझल्ट वाटला तर तुम्ही त्यांचे केमिकल औषध काय असेल ते तुम्ही त्यांची घ्या.
हं. बघा, हां, बरोबर आहे. आपण रासायनिक बरोबर ज्यावेळेला अल्ट्राकॅन म्हणून ऑर्गॅनिक आपलं ऑर्गॅनिकचं औषध आहे ते तुम्ही त्याच्याबरोबर जर वापरलं तर आपल्या जो काही आपलं उत्पन्न निघते त्याच्यापेक्षा पण जास्त उत्पन्न तुम्हाला काढून देण्याचं शंभर टक्के आम्ही हमी देतो. आपला स्क्रीन, हां माती साहेब पुढे या.
मातीमध्ये फरक चांगला आहे.
माती किती मऊ झाली बघा, एकदम चहा पावडरगत माती आहे
माती एवढा पाऊस असून सुद्धा मऊ माती आहे.
हो आहे,
बघा, एकदम चहा पावडरगत माती आहे. अजून कोंब यायला लागलेत, कोंब यायला लागल्यात, जाडी वगैरे पण चांगली आहे.
हो
पांढऱ्या मुळ्या सुद्धा
आहे का?
पांढऱ्या मुळ्यावरनं दिसायला लागल्यात.
फार दिसतंय बघा.
हो, दिसायला
दिसायला हा.
आणि जाडी तुम्ही म्हणशील तर जाडी मनगटात जाडी आहे, फोटो तुम्हाला दिसणार नाही पण जाडी वगैरे चांगली आहे, त्यामुळे ॲव्हरेज पण आपल्याला चांगले मिळेल.
हो
ठीक आहे, तुम्ही जो अभिप्राय दिला त्याबद्दल अल्विरॉनतर्फे तुमचा आभार व्यक्त करतो.
हो.